हाय सर्वांना, कसे आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा आत्ता किती वाजलेले आहेत, तर आत्ता वाजलेले आहेत पावणे बारा आणि मी उठलेले आहे आज अकरा वाजता, कारण आज आहे शनिवार. तुम्ही म्हणता पुन्हा इतक्या उशिरा का उठली? मी प्रामाणिकपणे खरंच सांगणार की मी अकरा वाजता उठले. त्याचं कारण असं की सकाळी मी सहा वाजता उठले, ओमला चिवताईला सगळं आवरून दिलं, चहा पाणी सगळं झालं, त्यांचा नाश्ता वगैरे झाला आणि मला खोकल्याची एकाएकी इतकी उबळ आली की ती थांबतच नव्हती. अक्षरशः इतकी डेंजर उबळ आली आणि सगळा राडा आज तसाच आहे. बघा इकडे सगळी अंथरुणं वगैरे पडलेले आहेत. तुम्ही म्हणता पूनमताई हे काय दाखवते, तर सत्य परिस्थिती दाखवते, मी काही खोटं वगैरे बोलत नाही. आणि तुम्ही म्हणाल पूनमताई इतकं की उबळ खोकल्याची थांबतच नव्हती, सगळा राडा पसारा तसाच पडलेला आहे. आता इथून पुढं आवरणार आहे. आणि बघा ओम पण आलेला आहे शाळेतून. तर ओम आलेला आता शाळेतनं आणि दाजी पण गेले होते मटकी द्यायला. मी झोपले होते तेव्हा दाजी मटकी द्यायला गेले होते. तर इथं बघा त्यांनी पपई वगैरे चिरली वाटतं, पण ती पपई निघाली वाटतं खराब. तर इथली आहे ना दुसरी देते. तो खोक खोकल्याच्या आता सध्या खोकला सर्दी घसाच्या म्हणून दाजीला पण तेच झालं. आम्हाला पण अचानक इतकी डेंजर उबळ आली खोकल्याची, तर की हे तर काहीच सुचत नव्हतं. <coughs> वेगळाच खोकला येतो कसा तरी, काही समजत नाही. तरी ताई पण आलेली आहे शाळेतून, सगळे आलेले. मम्मीचं काहीच आवरलेलं नाही. तर बघा इकडं चाललंय पसाराही करायचं. सगळी कालची कपडे धुतलेली रात्री काढून ठेवली होती. रात्री बाजारहून आले, स्वयंपाक वगैरे करायला वेळ झाला. आणि आमच्या गावामध्ये अयोध्येचा कळस आलेला आहे, जो की कळस अयोध्येला चाललेला आहे. तिकडं दर्शनाला गेलो होतो, त्याच्यामुळं ते तसंच पडलं. आणि रात किचन वगैरे पण आवरलं नाही, रात्री भांडी वगैरे घासली, कारण तिकडे गेलो दर्शनाला, तिकडून यायला उशीर झाला, स्वयंपाक करायला उशीर झाला, तर किचन पण नाही. आज सगळा राडा राडा. पूनमताई आजारी तर सगळा राडा. घरामध्ये खरंच सासूबाई असणं गरजेचं असं करा. आपली तब्येत बिब बिघडली ना तर की एक बाई माणूस जास्त असलं ना तर ती बाकीचं करतं, पण आपलं नाही. आता आमच्या आजीचंच वय झाले तर आजी कधी करणार? तर चला जाऊ द्या. <clears throat> हे कसं धरते मम्मी आजारी असल्यावर काम करत जा की. तर आत्ताच मी जस्ट अकरा वाजता, अकरा नंतर ना आंघोळ वगैरे केली. उठल्याच्या नंतर ना तुम्ही म्हणता पूनमताई असं काय दाखवायला लागले, पण खरंच माझी तब्येतच बिघडली अचानक, त्याच्यामुळं आणि खोकल्याच्या उबळीमुळं जास्त, दुसरं काही असू द्या, आजारी असलं की काही जमत नाही. त्यामुळं आज सगळा घरात राडा आहे. तर तुमच्याशी शेअर केला की पूनमताई काय दाखवते हे पण तुम्हाला वाटेल, पण मी रिअल दाखवते, मी काही खोटं वगैरे बोलत नाही. अरे कपडे बदलते. <laughs> तर शाळेत आले, त्यांचं चाललंय चेंज करायचं, हातपाय तोंड धु बाळा, आवर आता स्वयंपाक. आता इथून पुढे स्वयंपाक वगैरे करणार आहे. तर दाजींचं काय चाललंय काय माहिती, त्यांचं चाललंय बाहेर. तर बाहेर असं ऊन पडलेलं आहे, आज ऊन पडले, कपडे वगैरे चांगली वाळणार आहेत बहुतेक. आता ऊन पडले आज चांगलं.
कोणी म्हणाल लाज वाटते काय इतकं उशिरा उठते सांगते, पण चला आपण हाय ते खरं सांगत असतो. तर दाजीचं तिकडे चाललंय मटकी भरायचं काम. मग अशी दिली ना त्याला, ही कुणाला द्यायची? स्टेशनला? होय स्टेशनला. तर दाजी रुसल्यात मी उशिरा उठले म्हणून. जाऊ द्या चला, तर बाय बाय. तुम्हाला मस म्हणलं तसं ताईंनो दादांनो मला खोकल्याची उबळ येत होती, त्याच्यामुळं मी उशिरा उठले. सकाळचं ओमचं चिवतायचं आवरून दिलं, नाश्ता वगैरे झाला आणि परत मी पुन्हा झोपले, कारण खोकल्याच्या उबळीमुळं काहीच मला सुचत नव्हतं आणि अजूनसुद्धा मला खोकलाच येत आहे. आणि आज सकाळी पण आला, काहीच कळत नाही खोकल्याची उबळ कशी आहे, त्याच्यामुळं सगळंच डिस्टर्ब झालं आणि सगळा घरामध्ये राडा पसारा पडला. तर आता पटकन सोफा वगैरे सगळं घर बीर स्वच्छ करून घेते, जिथल्या तिथं कपडे वगैरे ठेवते. चिवताई ओम काय करतात, हे कपडे घाल ते कपडे घाल, तसेच कपडे टाकत राहतात. त्यांना मस्त किती सांगितलं तरी लहान आहे, त्यांना लेकरांना नाही समजत. तर आता हे कपडे साईडला करून घेते, जी धुवायचे आहेत ते, आणि बाकीचे कपाटात लावून घेते. तर ही शिक्षा तर मला वाटतं मी उशिरा उठल्यामुळं बाई माणसांनी घरात लवकर उठणं खूप गरजेचं असतं. आणि जर बाई आजारी पडली तर अख्खं घर आजारी पडल्यासारखं होतं आणि अस्तव्यस्त घर होतं. तर तुम्हाला सगळ्यांना ताईंना माझ्या माहिती असेल कशी जबाबदारी असते एका बाईवरती. तर चाललेलं आहे फरची वगैरे पुसून घ्यायची. आणि दाजींची पण तब्येत बरी नाही, तुम्हाला म्हणलं तसं अजूनसुद्धा त्यांना बरं नाही, ते दिवाणवर अजून लोळत आहेत. मी काही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं नाही, तर ते रग घेऊनच झोपलेले आहेत. माझं <clears throat> आंघोळ वगैरे केल्याच्या नंतर आवरल्याच्या नंतर स्वयंपाक वगैरे झाला. आता म्हटलं पटकन पहिलं सगळं घर आवरून घ्यावं. तर चाललेलं आहे माझं घर आवरायचं, तर होईलच सगळं. आज पूर्ण दिवस माझा कामातच जाणार आहे, कारण मला उठायला आंघोळ करायला बारा वाजले होते. सरांचं तिथून पुढं स्वयंपाक एक दीडचा टायमिंग होता ताईंनो दादांनो हा. तर जे टेबल वगैरे स्वच्छ करून घेत होते, इथं चिवताई पुस्तकं वगैरे बरंचसं काही ठेवत असतात. तर आठवड्यातनं एकदा तरी साफ करणं गरजेचं असतं वेळ मिळाल्यावरती, कारण रविवारी आणि शनिवारी मला सुट्टी असते. तर हे छोटी मोठी कामं करत असते, तर ते लवकर उठून करत असते. पण आज उशीर झाल्यामुळं आज सगळा गोंधळ होऊन बसला होता. तर आज जरा दिवसभर हे पिंगावं लागणार होतं आणि दिवसभर हे काम करणार करावं लागणार होतं. सरासरी हा टायमिंग असेल दीड दोनचा, त्या टायमिंगला मी करत होते. अजून मला फरशी पुसायची होती, जे फरशीवरती काही डाग वगैरे पडलेले होते ते पण घासून घ्यायचे होते आणि मगच मी फरशी पुसणार होते. तर चाललेले आहे हळूहळू स्वच्छता तर करून घेत. खरं तर ताईंनो दादांनो आज मला जो थोडं बाहेर जायचं होतं. तुम्ही म्हणाल कोणाबरोबर, तर आज दाजींबरोबर नव्हतं बाहेर जायचं, आज माझ्या बहिणीबरोबर मला सासवडला जायचं होतं. तर ती मेकअप आर्टिस्ट आहे, तर प्री वेडिंगचं शूट होतं, तर तिच्याकडे क्लायंट आलं होतं ते फोटोशूटसाठी, तर ती गेली होती सासवडला. तर ती तिचा मला शुक्रवारी रात्री बाजारवरून आल्यावरती फोन आला होता की तू पण माझ्याबरोबर चल म्हणून. आमचं ठरलंसुद्धा होतं. मग चिवताईचं ओमचं आवरलं तेव्हा मी सुद्धा <clears throat> माझं आवरलं होतं बऱ्यापैकी, घरातलं जेवढं करायचं तेवढं किचनमधलं केलं होतं. पण काय झालं, अचानक खोकला यायला चालू झालं. तर तिला मी म्हटलं बाबा मला तर लई खोकला येतोय, तर मी काय येत नाही आहे. तर ते कॅन्सल झालं. मला ती थोडी रागवलीसुद्धा, म्हणली काय अगं मी तुला रात्री फोन तरी केला तरी तू नको म्हणते. अगं म्हणलं आता खोकला काही मला सांगून आलेला नाही, अचानकच आला आणि मला काहीच हे करता येणार, सारखाच येतो म्हटलं माणसात कुठं खोकू. तर मग मी काही गेले नाही, मी कॅन्सल केलं. आता तुम्ही म्हणाल पूनम <clears throat> ताईची लई स्वच्छता चाललेली आहे, कारण घरात लईच राडा झाला आहे, त्याच्यामुळं ही स्वच्छता करणं गरजेचंच आहे. आणि आमचं घर एवढं पण मोठं नाही आहे, छोटं असल्यामुळं बसून झाडू करावा लागतो, कारण काढावा लागतो, कारण सोफ्याखाली कपाटाखाली झाडू घालूनच झाडावं लागतं, नाहीतर असं हे उभं राहून जर झाडलं तर कचरा वगैरे निघत नाही सगळा. तर चालेल, आपलं छोटंसं घर आहे, त्याची स्वच्छता व्यवस्थित करणं गरजेचं आहे. तर सगळा एवढा काही मोठा पेस नाही आपल्या घरामध्ये, छोटासाच आहे. तर माझं इथं चाललेलं आहे फरचीवरती असे डाग पडलेले असतात, ते मी लिक्विडनी आणि घासणीच्या साह्याने घासून घेत होते, कारण कोपऱ्यात वगैरे अशी धूळ वगैरे बसलेली असती. आपल्याला रोजचं घाई गडबडीमध्ये मध्ये आधी मी पुसत असते फरची, पण डाग वगैरे पडतात, मुलं काही पण <clears throat> कचरा वगैरे करतात, खात्यात वगैरे त्याचे डाग पडतात, तर ते घासणीनेच घासून काढावं लागतात. आणि इथं चिवचायची चालली होती बडबड, माझे केस विचार, माझा बो घाल, मला आबांबरोबर स्टेशनला जायचं आहे. तर तिला म्हटलं थोडा वेळ थांब, मला एवढी फरची घासून घेते आणि मग तुझा बो घालते. तर तिची ती किरकिर चालूच होती, तर तिला नाही नाही थांब थांब म्हणत होते, तर ती काय ऐकतच नव्हती. म्हणलं आता थांब, मी कामच ठेवते पण तुझा पहिला बो घालून घेते. तर तिला म्हणलं एक काम थांबवलं आणि तिचं घर पुसायचं आणि घासायचं राहून दिलं, पण तिचा पहिला बो काढाय बो घालायला लागले, कारण केसामध्ये आता तिची केस थोडीशी मोठी झाली आहेत तर गुत्ता वगैरे होतो, तिला काही जमत नाही. आणि तिला म्हणलं थोडीशी कट करू, कारण मा असं म्हणतात आजी आबा म्हणतात की मान बारीक राहते केस जर मोठी आत्तापासून वाढवायला सुरुवात केली तर. चिवताई आहे आता पाचवीला, तुम्हाला माहिती आहे तसं. तर ती काय ऐकत नाही, ती म्हणते नको सगळ्या मुलींची माझ्या मैत्रिणीचे केस मोठे मोठे आहेत मम्मी, आणि तूच म्हणते माझी केस कट करायची. तर आता तिच्याप्रमाणे तर आता इथं बो घालते, तिला स्टेशनला जायचं आहे, तिला जायचं आहे स्टेशनला आबा बरोबर. ओम आणि चिवताई गेलेले आहेत पाणीपुरी खाण्यासाठी. सुट्टी असली की त्यांचं हे चालूच असतं, आबांना स्टेशनला नेणं, काय खाणं, खर्च करणं. तर तिचा बो <clears throat> बो केसांमध्ये बराचसा गुंता झाला होता, बराच वेळ लागला. तर आता घासून पुसून घेते, घर स्वच्छ करून घेते. ताईंनो दादांनो, आता जरी पोछाने पुसलं तरी मी छोट्या कापडाने अगदी बसून घर पुसून घेत असते, कारण कपाटाच्या खालचा कचरा वगैरे काही ह्याने निघत नाही, पोछाने, पोछा काय आतमध्ये जात नाही. तर आता चाललेलं आहे, याच्यानंतर दाजींना स्टेशनला जायचं आहे. आता इथे चालली होती, आत्ता सरासरी वाजलेले असते आणि चारचा टायमिंग होता, दाजींचं चाललं होतं उठ लवकर, म्हणजे आवर लवकर, मला चहा करून दे, मला स्टेशनला जायचं आहे. आता त्यांना म्हणलं थोडा वेळ थांबा, आता माझं एवढं काम आवरू दे, तुम्हाला बाहेरून दिसत असेल तर चार चारचाच टायमिंग होता, तर आवरून घेते पटकन. आज दिवसभर माझं कामच चालू होतं, आज काय हात बसला नाही, काम दिसलं नाही, दिवसभर हेच चालू होतं. तर आवरलेलं आहे काम. आज जरा उशिरा उठले, जरा खोकल्यामुळं दुखत होतं माझं, तर बघा आता सगळं आवरलं आणि किती जरी आवरलं तरी लहान मुलं घरामध्ये असले की पसारा हा होतोच. आता आवरलंय पण परत पसारा होणार आणि दिवसभर दाजी घरामध्ये झोपून आहेत. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, मी घर आवरत होते तरी दाजी इथंच झोपले होते, कारण त्यांचं दुखतंय, अजिबात इंचवर पण आले नाही. तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळ्या दिसेल. तर आत्ता त्यांना <clears throat> जायचं आहे मटकी आणण्यासाठी. तर आता चहा वगैरे त्यांना करते, मी पण हातपाय तोंड धुतलं. आता आवरण्याच्या अगोदर म्हटलं सगळा आपला अवतार झालाय, हा अवतार राहू द्या, पण पहिला ह्यांना चहा दिला पाहिजे. तर कसं दिसतंय घर बऱ्या, म्हणजे आवर जेवढं आवरेल तेवढा पसारा होतोय, हाय ना हो. पोरं असली की आमची पोरं आणि एवढा पसारा करतात की प्रमाणाच्या बाहेर. दाजी पण कधी कधी खूप ओरडतात चिवताईला ओमला, पण ते करतात, लहान मुलं आहेत नाही कळत त्यांना. तर चला जाऊ द्या, तर आता दाजींना चहा करते. तर दाजींचं इथं चाललेलं आहे, जो कि किचनच्या तिथं पाण्याचा नळ आहे बेसिनचा, तो त्याचं काहीतरी ट्रेट का काहीतरी सैल झाले, तर ते नळ इकडचे तिकडं हलतोय. त्या नळाला व्यवस्थित पा चालू होतोय, कधी बंदच होत नाही, चालू झाला तर बंदच होत नाही, बंद झाला तर चालूच होत नाही, असं झालेलं आहे. पाठीमागं पण प्लंबरला बोलवलं होतं नळ रिपेरिंगसाठी, त्यांनी काय करून दिलं होतं, पण आत्ता काहीतरी झालेलं आहे नळाला, ते परत तसं ट्रेट सैल झाले. तर बघा असं होतंय. तर दाजी म्हणले प्लंबरलाच बोलावं लागल, नळ काय रिपेरिंग होणार नाही. हे स्टीलच्या नळांचा असंच प्रॉब्लेम आहे बऱ्याचपैकी. माझ्या बहिणीच्या घरी पण त्या तिच्या त्या बेसिनच्या नळाला असाच प्रॉब्लेम झालेला आहे. हे स्टीलच्या नळाला असा प्रॉब्लेम येतोच येतो. प्लॅस्टिकचं टाका म्हणलं होतं ज्यावेळेस काम चाललं होतं घराचं, पण दाजीने काय ऐकलं नाही, स्टीलचे नळ टाकले. ते नळ बघा आता त्याचे ट्रेट सैल झाले की प्रॉब्लेम येतो. आपण काही आपले एक हाती नसते. तर दाजींनी नाही बसवले ते नळ. तर बघा आता या स्टीलच्या नळाला सारखा प्रॉब्लेम येतोय, वरवर खर्च करावा लागतोय. म्हणजे एवढी महागाची वस्तू घेऊन सुद्धा परत त्याला रिपेरिंग करा, खर्च करा. तर चला जाऊ द्या, आता दाजींना देते लवकरच चहा, <clears throat> म्हणजे दाजींना स्टेशनला जायचं आहे. तर तयार झालेला आहे आपला इथं चहा, दाजींसाठी स्पेशल चहा आहे का नाही?
हा.
प्या. किती सेवा आहे हो तुमची, आहे का नाही हो?
हम्म. लय शेवा.
बरं वाटतंय का आता सगळ्यांना सांगा कसं वाटतं, तुमची तब्येत कशी?
नाही, तब्येत नाही बरोबर.
तब्येतच बरोबर नाहीये. बघू आता दोन दिवस जाऊन देणार आहे आणि दाजीचं ब्लड चेक करणार आहे.
सकाळ.
तर चला मग. ताई आणि ओम गेले होते स्टेशनला आबांबरोबर पाणीपुरी खायला. खाऊन आला का बाळांनो?
अगं ते आपली जी मामाची आहे ना, म्हणजे त्याला मामा म्हणते ना, तर त्यांची काय अं, त्यांचं दुकान बंद होतं म्हणून ना आम्ही ना अं, कच्ची दाबली
हां हम्म. आणि कशी मस्ती करतात. आता आवरलंय मम्मीने सगळं घर, प पसारा लवकर करायचा आणि ताईला जायचं आहे क्लासला.
अगं मला जायचं,
आणि हा उंदीर काही जात नाही, हाय का नाही?
मला जायचंय.
मी नाही देणार जाऊन.
हम्म?
मी नाही देणार जाऊन.
का
नाही.
का नाही जाऊ देणार?
काय नाही जाऊन देणार.
लयच बहिणी प्रेम आलंय ह्या मुंगळ्याला. होय रे?
नाही तो मी नाही जाऊन देणार.
हा हं? का?
का?
तर बघ जा की तिच्या बरोबर क्लासला तू कशी मस्ती चालली. आणि मम्मीने बघ असं छान आवरलंय, तुम्ही असं पसारा करा भारी, असं बघ घरबीर कसलं भारी केलंय, घरबीर पुसलंय स्वच्छ आता.
ए माझे कपडे सोड.
हम्म.
नाही.
का का आज लयच प्रेम होतो आलंय.
का?
चहा प्यायचंय का?
आज नाही जायचं.
का का का
का? नाही. आज नाही जायचं.
पण का नाही जायचं क्लास? क्लासला जायचं नाही का?
नाही.
नाही जायचं?
मम्मी मला लय जेवण धरून ठेवलं.
हे सोड तिला, जाऊ दे क्लासला. चल सोड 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 सोड.
ओ माझं एक्झाम आहे आज.
तर दाजी चाललेले आहेत आता चिवताईला क्लासला सोडवायला.
ताईला सोडवायला चाललेले आहेत दाजी क्लासला.
तर हा व्हिडिओ इथंच थांबवते.
बाय बाय, लवकर ये बाळा.
ताईंनो, दादांनो, सगळ्यांना बाय बाय. आता दिवस.
ताई चालली आहे क्लास.